बघा, काही कृषी मजुरांचं वार्षिक सरासरी उत्पन्न S आहे आणि इतर काही मजुरांचं वार्षिक सरासरी उत्पन्न T आहे. जर कृषी मजुरांची संख्या ही इतर मजुरांच्या अकरा पट आहे तर सर्व मजुरांचं सरासरी उत्पन्न काढा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कुण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे मी वारंवार का सांगतो तर माझ्या जीवाची घालमेल होते, दगदग होते, लक्षात घ्या. तेच ते प्रश्न आणि त्या त्या प्रश्नावर तेच ते कष्ट. लक्षात, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, किंवा एकूण संख्यांची बेरीज म्हणजे काय सर, तर सरासरी गुणिला एकूण संख्या. या सूत्रामध्ये हा जो बदल होतो ही क्लुप्ती येणं अपेक्षित. आता हा प्रश्न सोडवायचा कसा? ही जी ओळ आहे आम्हाला उत्तराप्रत घेऊन जाणार. कृषी मजुरांची संख्या इतर मजुरांच्या अकरा पट. एकूण मजुरांचा जर विचार केला, उदाहरणार्थ इतर मजूर इतर मजूर किंवा इतर मजुरांची संख्या जर आम्ही यक्स समजली तर गणित म्हणते कृषी मजुरांची संख्या इतर मजुरांच्या अकरा पट. मग आता कृषी मजुरांची संख्या किती हा प्रश्न. कृषी मजुरांची संख्या किती बाबा? इतर मजुरांच्या अकरा पट. कृषी मजुरांची संख्या ही इतर मजुरांच्या अकरा पट. इतर मजुरांची संख्या यक्स, यक्सची अकरा पट अकरा एक्स. इथंच एक आणखी प्रश्न असा विचारा की एकूण मजूर किती बाबा?
एकूण मजूर किती? यक्स हे इतर मजूर आणि अकरा यक्स हे कृषी मजूर. अकरा एक्स आणि एक्स बारा एक्स हे या प्रश्नाचं उत्तर सापडते. आता त्यांचं सरासरी उत्पन्न किंवा त्यांचं वार्षिक उत्पन्न असा शब्द लिहा. त्यांचं वार्षिक उत्पन्न बघा, इतर मजुरांचं इतर मजुरांचं वार्षिक उत्पन्न किती बाबा? इतर मजुरांचं वार्षिक उत्पन्न टी आहे. लक्ष द्या, इतर मजुरांचे वार्षिक सरासरी उत्पन्न टी आहे. मग या इतर मजुरांचं वार्षिक सरासरी उत्पन्न जर टी आहे तर त्यांचं वार्षिक उत्पन्न किती? तुम्हाला सांगितलं की एकूण संख्यांची बेरीज म्हणजे सरासरी गुणिला एकूण संख्या. आता इथं इतर मजुरांचं वार्षिक उत्पन्न किती, त्यासाठी त्या मजुरांची संख्या यक्स आणि त्याला गुणिला त्यांचं वार्षिक मात्र सरासरी उत्पन्न टी, म्हणजे हा गुणाकार करावा लागेल. अर्थात यक्स टी, हे यक्स टी काय तर त्यांचं वार्षिक उत्पन्न, कोणाचं? इतर मजुरांचं. एक सूत्र तुम्ही आम्ही अभ्यासलं लेकरांनो, सरासरी, एखादा मिनिट जाऊ द्या तुमचा, एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज आणि याला भागीला असते एकूण संख्या. मी दोनदा जे सांगितलं तुम्हाला की ही क्लुप्ती, आता हे युनिट किंवा या वरच्या एकूण संख्यांची बेरीज कशी काढतात, एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज लक्ष द्या, म्हणजे हे पद या पदासोबत काय होणार, गुणीला जाणार. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. सरासरी म्हणजे एकूण संख्या, सरासरी गुणीला एकूण संख्या या दोन पदांचा गुणाकार म्हणजे एकूण संख्यांची बेरीज. इथं जर आम्ही सरासरी उत्पन्न लिहिलं ओ किंवा इथं एकूण वार्षिक उत्पन्न असा शब्द प्रयोग केला आणि इथं त्या मजुरांची संख्या असा जर शब्द प्रयोग केला तर उत्तर तेच येणार. कोणतं? की इतर मजूर आणि लक्ष द्या त्यांचं सरासरी उत्पन्न. लक्षात आलं ना तुमच्या? का पुन्हा एकदा सांगू, थोडासा वेळ जाऊ द्या. सरासरी उत्पन्न, सरासरी उत्पन्न बराबर एकूण वार्षिक उत्पन्न हे बाळातपणच सांगतो तुम्हाला. एकूण वार्षिक उत्पन्न याला भागीला एकूण मजूर. आता हे काढायचं एकूण वार्षिक उत्पन्न म्हणजे याला एक टकरा, एकूण वार्षिक उत्पन्न कसं काढायचं तर हे याच्यासोबत गुणीला जाणार. सरासरी उत्पन्न याला गुणीला एकूण मजूर. सरासरी उत्पन्न टी आहे, इतर काही मजुरांचं सरासरी उत्पन्न टी आहे. आता एकूण मजूर किती? एकूण मजुरांची संख्या एक्स गुणीला घ्या. मग हे मिळणार गुणाकार म्हणजे काय, तर इतर मजुरांचं वार्षिक उत्पन्न. मला असं वाटते खुलासेवार माहिती तुमच्या लक्षात आली असावी. तुमचा एक मिनिट गेला याचा मला खेद असू द्या, पण लक्षात आला असेल तर फायदा. हे झालं इतर मजुरांचं वार्षिक उत्पन्न. गोष्ट लक्षात आली सर आमच्या. पुढे चला. आता कृषी, हे जे कृषी मजूर आहेत या कृषी मजुरांचं कृषी मजुरांचं वार्षिक उत्पन्न किती बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. कृषी मजुरांची संख्या अकरा एक्स याला गुणीला त्यांच्या उत्पन्नाची सरासरी एस, आणि हा गुणाकार जेव्हा तुम्ही करता अकरा एक्स एस असा तो गुणाकार सापडतो. म्हणजे कृषी मजुराचं वार्षिक उत्पन्न किती, अकरा एक्स एस. आता प्रश्न विचारला सर्व मजुरांचे सरासरी उत्पन्न काढा. आता आम्ही काढायला लागलो उत्तर. सर्व मजुरांचं सरासरी उत्पन्न काढायचं. मग सरासरी उत्पन्न एक सूत्र आणखीन लिहितो, एखादा मिनिट जाऊ द्या. सरासरी उत्पन्न बराबर एकूण उत्पन्न भागीला एकूण मजूर. मग आता एकूण उत्पन्न किती हो सर? या कृषी मजुराचं वार्षिक उत्पन्न अकरा एक्स एस इथं मांडा, याला अधिक स्वरूपात इतर मजुरांचं वार्षिक उत्पन्न एक्स टी मांडा, मांडले सर, आणि भागीला एकूण मजूर कोणते येतं हे बारा एक्स. गोष्ट लक्षात घ्या, बारा एक्स. आता लेकरांनो या वरच्या अंशातील पदाकडे बघा, इथं सुद्धा एक्स आहेत गुणीला या पदासोबत, इथं सुद्धा एक्स आहेत या टी सोबत गुणीला, म्हणून या एक्स ला आम्ही कॉमन काढू शकतो. जसं की एक्स कॉमन कंसामध्ये अकरा एस आणि इकडं अधिक फक्त टी राहिला.
आणि भागीला काय तर बारा यक्स. गोष्ट लक्षात घ्या, या यक्सला हे यक्स खलास झाले, मग उरलं काय तर अकरा यस अधिक टी आणि भागीला बारा. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर झालं. तर प्रश्न पर्याय असं विचारत जा, मुद्दा म्हणून माझी परीक्षा घेऊ नका. एखाद्या वेळेस काय होते की पर्यायावरून तात्काळ उत्तरापर्यंत जाण्याची चाहूल दिशा मार्ग आम्हाला सापडत असतो, जो की उत्तराची अचूकता आणि वेळेची बचत साधत असतो. आणि लक्षात घ्या, हा तुमच्या उत्तराच्या पर्यायामध्ये पर्याय आहे का नाही एकदा तपासा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अर्थात सर्व मजुरांचं सरासरी उत्पन्न किती तर अकरा यक्स अकरा यस अधिक टी भागीला बारा हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं म्हणून माऊलीनं मला निमित्त म्हणून उभं केलं. मला काही जास्त येत नाही, लक्षात घ्या. तुम्हाला जे वाटते तो तुमचा जिव्हाळा, मनाचा मोठेपणा. फक्त कायावाच्या मनानं दुरितांचे तिमिर जावो या माऊलीच्या उक्तीप्रमाणे माझी ही कृती गोरगरीब लेकरांची कायावाच्या मनानं कणभर का होईना सेवा घडावी हा मानसिक उद्देश. लक्षात घ्या, काही थोडंसं वजन उचलण्यासाठी मदत म्हणा. लक्षात घ्या, माझा लेकरांनो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. हा ग्रुप तयार करण्यापाठीमागचं धोरण माझं असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्न आले आणि तेही प्रश्न म्हणजे असे की टॉप प्रश्न, challenge, we call them challenge question and we take that question always every day on the group. Everybody children ask me about that. मला काय लई इंग्रजी येत नाही बरोबर, परंतु बोलल्याशिवाय काही करमत नाही अशा गोष्टी. तर ते सगळे चॅलेंजिंग काही प्रश्न आहेत, ते घेतल्यामुळं लेकरांचा आत्मविश्वास उफाळून येतो, लक्षात घ्या. आणि जोपर्यंत आत्मविश्वास तुमचा बळावत नाही, आत्मविश्वासातून अलौकिक अशी प्रेरणा मिळत नाही, तोपर्यंत यश या क्षितिजासारखं दूरच वाटते बघा. क्षितिज म्हणजे आभाळ टेकल्यासारखं, त्या टेकल्याच्या ठिकाणी जावं तर ते पुढं टेकल्यासारखं वाटते नाही का. म्हणून हा ग्रुप लेकरांनो लक्षात, तुमच्या सगळ्याचं भलं व्हावं म्हणून तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदेच फायदे. आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.